नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाचा लाडकी बहीण योजना दुसऱ्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. पहिला हप्ता जो तुम्हाला मिळालेला आहे 3000 रुपये, आता दुसऱ्या हप्त्याला सुरुवात झाली आहे. ज्या महिलेनं आत्तापर्यंत 3000 रुपये मिळाले नाही आहे, ना त्यांना कुठला SMS आलेला आहे, ना त्या संदर्भामध्ये कुठलीही सूचना आलेली आहे, तर त्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. याच फक्त बघा शब्दप्रयोग केला आहे, फक्त याच महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. आणि लवकर चेक करा. काय करायचं चेक संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे आपला हा जो व्हिडिओ आहे सर्वांना नक्की शेअर करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा या ठिकाणी आत्ता 3000 रुपये कोणाला मिळेल, लवकर मिळणार आहे. काय चेक करायचं आहे, SMS आलेला आहे ते पण चेक करायचे आहे. त्याच्यानंतर दुसरी अजून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे ज्यांनी फॉर्म पोर्टलवरून भरले होते, ऑगस्ट महिन्यामध्ये भरले होते, त्यांचे फॉर्मला आजपासून SMS यायला सुरुवात झालेली आहे, ते सुद्धा एकदा चेक करून घ्या. तर कोणत्या महिलांना 3000 मिळणार आहे ते सविस्तर आपण पाहण्याअगोदर तुम्हाला अत्यंत महत्त्वाची एक सूचना की तुमचं आधार सीडिंग अजूनही केलं नसेल तर ताईंनो दादांनो लवकरात लवकर तुमचं आधार सीडिंग करून घ्या, कारण की याच महिन्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर पाहिलं असेल तुमचं तर फक्त या महिला, ज्या महिलेचे फॉर्म जुलै महिन्यामध्ये आणि त्याचबरोबर 1 ऑगस्ट ते साधारणतः 10 ऑगस्ट दरम्यान पात्र झालेले आहेत. पात्र म्हणतोय बघा, भरलेले फॉर्म नाही म्हणत मी तुम्हाला, तुमचे फॉर्म पात्र झालेले असं म्हणतोय. हे पात्र झालेले जे फॉर्म आहेत तर त्या पात्र झालेल्या फॉर्मला 10 ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे SMS सरकारकडून आलाय का तो तुमच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज एकदा चेक करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, ज्या महिलेने साधारणतः एक 10 ऑगस्टच्या नंतर म्हणजे साधारणतः त्यांचे फॉर्म सबमिट झाला असा मेसेज त्यांना आला होता, तो मेसेज 11 तारखेनंतर जर आला असेल, 11 ऑगस्टच्या नंतर, तर त्या महिलांना आता SMS सरकारकडून येत आहे की तुमचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. ते त्याचंसुद्धा तुम्ही काय करायचं आहे, जे स्टेटस आहे ते स्टेटस तुम्हाला सर्वांना काय करायचं आहे, चेक करायचं. अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी ही पण अपडेट आहे. आणि तुम्हाला 3000 रुपये 1 ऑगस्ट 31 जुलै महिन्यामध्ये ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्यातल्या काही महिला आहेत जे साधारणतः 1 कोटी 7 लाख महिला पैसे मिळाले, ज्या राहिल्या त्यांना पैसे. त्याचबरोबर 1 ऑगस्टपासून एक 10 ते 12, 10 तारखेपर्यंतच, 12 नाही 10 ऑगस्टपर्यंतच त्या महिलांनासुद्धा याच महिन्याच्या शेवटी पैसे मिळणार आहेत 3000 रुपये त्यांनाच. बाकीचे जे कुठले राहणार आहेत आता यामध्ये ज्यांचे फॉर्म 10 ऑगस्टच्या नंतर अप्रूव्हल झालेले आहेत तर त्या सर्वांना ज्या 10 ऑगस्टच्या नंतर अप्रूव्हल झाले, 10 ऑगस्टच्या नंतर पैसे त्यांना मिळणार आहेत का? तर त्यांना अत्यंत महत्त्वाचं SMS आला आहे, आज चेक करा. ज्यांनी 10 ऑगस्टच्या नंतर फॉर्म भरला आहे त्यांना आज सकाळीच SMS आलेला आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. त्यात तुमचा जर नंबर असेल तर तुम्हाला एकंदरीत जे पैसे आहेत हे 4500 रुपये पुढच्या सप्टेंबरच्या महिन्यात मिळणार आहेत. त्याच्यासोबत ज्यांना आत्ता 3000 मिळेल यांनासुद्धा सप्टेंबरसोबत 1500 रुपये मिळेल. सविस्तर संपूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा. आता त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने काय सांगितलं आहे संपूर्ण, त्याचबरोबर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा काय सांगितलं आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर करूया सुरुवात. तर पहा या ठिकाणी बघा, तुम्हाला अर्ज अनेकाचे पेंडिंग दिसतील, रिसबमिट दिसतील, ते अर्ज तुम्हाला आज मेसेज आला आहे. ज्यांचे रिसबमिट नाही परंतु ज्यांचे पेंडिंग होते त्या सर्वांना आज SMS आला आहे. बघून घ्या, तुम्हाला सकाळी लवकर SMS आलेला आहे. Your application number आणि अप्रुव्हल दिलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला इथं? हां, 3000 रुपये तुम्हाला न मिळता तुम्हाला डायरेक्ट 4500 रुपये मिळणार आहेत पुढच्या महिन्यात. परंतु ज्यांचे ऑलरेडी फॉर्म सबमिट होते, ज्यांचे ऑलरेडी फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना 3000 रुपये या महिन्याच्या शेवटपर्यंत मिळणार आहेत. तर मुख्यमंत्र्याचा दौरा होता, त्याच्यासुद्धा सविस्तर डिटेल त्यांनी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकतात. उपमुख्यमंत्री असतील दोन्ही, त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी आणि हेल्पलाईनसुद्धा नंबर सुरू केलेला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार आहेत. बघा, 31 जुलै नंतरच्या अर्जाची प्रक्रिया सुरू आहे, पात्र महिलांना लवकरच त्याचा लाभ मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हटले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. 31 जुलैच्या नंतर अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू असून या महिलांना सुद्धा लवकरच लाभ मिळणार असल्याची स्वतः राज्याच्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांनी सांगितले आहेत. पुढचा त्यांचा खुलासा नेमका काय आहे तो सुद्धा आपण बघूया. बघा, मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केला त्या अर्जाची जी काही पडताळणी प्रक्रिया आहे ती जिल्हा स्तरावर सुरू आहे. जिल्हा स्तरावरील प्रशासकीय मान्यता घेऊन पात्र महिलांना डेटा विभागाकडे देण्यात येतोय. त्यानंतर ही यादी लाभ देण्यासाठी बँकेकडे पाठवली जाते. त्यामुळे लवकरच 31 जुलै नंतरच्याही पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. म्हणजे एकंदर आत्तापर्यंत राज्यात जर पाहिलं असेल तुम्ही तर 2,06,14,000 एवढ्या ज्या महिला आहेत 990 अर्ज प्राप्त झाले आहेत आणि यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरलेले आहेत. 1,47,42,476 अर्ज पात्र ठरलेले आहेत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आपला बँक आधार खात्याला लिंक आहे का अत्यंत महत्त्वाचं पहा. त्या ठिकाणी बघा, आजच सर्वांना SMS आलेले, तुमचे फॉर्म जे आहेत ते अप्रुव्हल व्हायला सुरुवात झाली. सकाळपासून सर्वांना SMS गव्हर्नमेंटकडून येत आहे. टेक्स्ट मेसेज एकदा चेक करून घ्या, तुम्हाला आलेला तो टेक्स्ट मेसेज अशा प्रकारे आहे का. तुम्ही साधारणतः एक 10 तारखेनंतर, 11 तारखेनंतर ऑगस्ट, 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 12 ऑगस्ट यानंतर जर फॉर्म भरले असतील तर तुमचे फॉर्म आता पात्र व्हायला सुरुवात झालेली आहे. ताईंनो दादांनो, लवकर आधार सीडिंग करून घ्या, कारण तुमच्याच बँक खात्यामध्ये पैसे यायला आता सुरुवात झालेली आहे. 3000 रुपये यांनाच मिळणार आहे ज्यांचे फॉर्म 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत पात्र या यादीमध्ये आले होते, अप्रोल या यादीत आले होते, त्यांनाच पैसे मिळणार 3000 या महिन्याच्या एंडिंगपर्यंत. ज्या महिलेचे फॉर्म साधारणतः 11 तारखेपासून 11 ऑगस्ट ते आजपर्यंत फॉर्म तुमचे अप्रूव्हल झाले असतील किंवा तुम्ही भरले असतील, ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल होतील त्यांना पुढील महिन्यात सप्टेंबरमध्ये एक रकमी 4500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. त्याचबरोबर सर्वांचे फॉर्म आता पात्र होणार आहेत. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील, ज्यांचे फॉर्म त्या ठिकाणी अजूनही पेंडिंग असतील, ते पेंडिंगचे फॉर्म आता बघा तुम्ही पाहिला असेल, आता तुमचे फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. आजपासूनच सर्वांचे फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. तुम्ही सुद्धा तुमचं स्टेटस चेक करा, आधार लिंक आहे का चेक करा आणि पैसे तुमच्या खात्यात लवकरच येतील. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईंनो दादांनो अजिबात विसरू नका. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर सर्वांना शेअर करा, कारण तुमचे पैसे लगेच येणार आहे. ठीक आहे, welcome, थांबतोय.